म- मंगळ महाराजांचा जो काही जन्मोत्सव आहे त्याची सुरुवात आज आम्ही सगळ्या देवतांचं आव्हान करून आज या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आम्हाला खरंच अमळनेरवाल्यांना खूप आनंद आहे की महाराष्ट्रात एकमेव असलेलं मंगळ महाराजांचं मंदिर हे आमचं वैभव आहे. आणि अमळनेर ही जी नगरी आहे ही सुरुवातीपासूनच अध्यात्माची, शैक्षणिक आणि औद्योगिक भूमी म्हणून ओळखली जाते आणि त्याच्यात अजून एक भर जी आहे ती मंगळ महाराजांची आहे. आणि आज मंगळ महाराजांच्या परिसरात अतिशय आनंद उत्सव या ठिकाणी साजरा होतोय. महाराष्ट्रातले नाही तर देशभरातले वेगवेगळे लोक या ठिकाणी ह्या उत्सवामध्ये साजरा करण्यासाठी येणार आहेत. त्याच्या स्वागताची सगळी जय्यत तयारी आमच्या मंगळ महाराज ट्रस्टच्या मंदिरातल्या सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने केली आहे. अतिशय उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे. आज सकाळपासून या ठिकाणी प्रत्येक देवतांना आव्हान आम्ही या ठिकाणी करतो आहोत. कलशपूजन आज आमचं ह्या ठिकाणी होतं आहे. भैरवनाथाचं आमचं कलशपूजन आज या ठिकाणी संपन्न होतं आहे. आणि आज सगळे संत महात्मा, राजकीय क्षेत्रातले सगळे मंत्री, आमदार, खासदार आणि सगळे विविध जनता, सामाजिक संस्थांमध्ये काम करणारी लोकं आज मंगळग्रहाकडे येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. आणि हा उत्सव अतिशय आनंदात असा खूप चांगल्या पद्धतीने साजरा होणार आहे. आणि अमळनेरकर पण खूप खुश आहेत. सगळ्या लोकांच्या स्वागतासाठी मोठी टीम ह्या ठिकाणी उभारलेली आहे आणि खूप चांगल्या पद्धतीचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलं आहे. ह्या ठिकाणी येणाऱ्या भाविक भक्ताला अमळनेरच्या प्रेमात पडल्याशिवाय राहणार नाही अशी उत्तम अशी व्यवस्था ह्या ठिकाणी आम्ही केली आहे. आणि मंगळ महाराजांचं रूप आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अतिशय सुंदर आणि विलोभनीय असं आमचं रूप आहे. आणि हा संपूर्ण परिसर अतिशय सुंदरतेने नटलेला असा परिसर आहे. एक एक कोपरा तुम्ही जरी बघितला तर सगळं अगदी भक्तिपूर्ण आणि आनंदपूर्ण असं ह्या ठिकाणी आहे. मला असं वाटतं आपण सगळेजण, आम्ही सगळे पूजेत सहभागी झालोय. हा सत्तावीस वर्षानंतर येणारा योग आपण सगळ्यांनी त्याचा आनंद घ्यावा, मंगळ महाराजांचे आशीर्वाद सगळ्यांनी घ्यावे असं आव्हान मी अमळनेरकरांच्या वतीने आपल्याला करते. आपल्या सगळ्यांचं स्वागत आम्ही या ठिकाणी करतोय. धन्यवाद.